काळात जर अशी जी आरेरावी करून जर मीटर बसवायचे प्रयत्न करणार असतील तर पुढच्या काळात जी मीटर बसवा येतील यांची दिंड काढल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
शासनाने काढल्या परिपत्रकानुसार आज संमतीशिवाय मीटर जोडू नये असं असताना सुद्धा अदानीची जी माणसं आहेत चोरून चोरट्या पद्धतीने येणे, कोण नाही बघून त्या घरातून मीटर बदलणे, त्या पूर्व मालकाला ती संमती न देता विचार घेणे आणि एम एस सी विचार केला असता ती मीटर आमच्याकडे नाही आहे. आणि एम एस सी कुठल्या आधारे ती मीटर नोंद करून घेते? एम एस सी तिची पूर्वकल्पना दिली पाहिजे ना त्या ग्राहकाला, बा तुझा मीटर फॉल्टी आहे आणि आत्ताच मीटर फॉल्टी का आले?
विषय केलाय त्यांनी की दहा मीटर फॉल्टी दाखवणं, दहा मीटर फॉल्टी दाखवणं. मग आमच्या ग्राहकांचा काय विषय आहे? फॉल्टी तुम्ही दाखवता ना, आमचं मीटर का फॉल्टी आहे, कशामध्ये फॉल्टी आहे, हे तुम्ही आम्हाला सिद्ध करून दाखवा.
आणि इथून पुढे जर कोणताही महावितरण अधिकारी परस्पर मीटर बसवण्यात आला तर त्यांना आम्ही आम्ही आमच्या खेडेगावाच्या पद्धतीनं आम्ही त्यांना आमची जी काय भूमिका आहे ती त्यांना आम्ही दाखवू.
ते इथे येऊन मीटर बदलायला लागले, तुमचं फॉल्ट आहे हे सांगायला. त्यांना जर आम्ही विचारायला गेलो तर ते उलट उत्तर आम्हाला द्यायला लागलेत. त्याच्याशी काहीतरी आळा बसला पाहिजे.
आज इथे ज्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं मीटर बसवायला चालू केलेले आहेत, मला सांगायचं एवढंच की एकीकडे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला होता की प्रीपेड मीटर कुठेही बसवलं जाणार नाही आणि दुसरीकडे मात्र अशा चुकीच्या पद्धतीनं अदानीच्या लोकांना पुढं करून जर मीटर बसवणार असतील आणि जर एम एस सी बी याला पाठबळ देणार असेल, पुढच्या काळात आम्ही ह्या पालकमंत्र्यांसुद्धा आम्ही ह्या संदर्भात चर्चा करणारच आहोत, निवेदन देणारच आहोत. पण इथून पुढच्या काळात जर अशी जी आरेरावी करून जर मीटर बसवायचे प्रयत्न करणार असतील तर पुढच्या काळात जी मीटर बसवा येतील यांची दिंड काढल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, एवढंच मी ह्या निमित्तानं सांगतो.
राज बेलेकर, तांबाळे ग्रामपंचायत सदस्य. आमच्या गावामध्ये काही लोक अदानीवाले येऊन त्यांची मीटर चेंजिंग करणं, म्हणजे मालकाला न कर कल्पना देता परस्पर येऊन त्यांची मीटर चेंज करणं, त्यांना न सांगता एक पाच मिनिटामध्ये येऊन ती मीटर चेंज करून जाणं, हा भाग चालू आहे. आमच्या गावातील ते किंवा आम्ही सगळ्यांना त्यांना एम एस सी बी असू देत किंवा अदानीवाल्यांचे कॉन्ट्रॅक्ट असू देत, त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांचे संपर्क साधून आम्ही त्यांना विचारलं, ते बोललेत की आम्हाला की काही गोष्टींविषयी आम्ही येत नाही किंवा असं करत नाही पूर्ण, असा विषय झाला. त्याच्यानंतर आता आमच्या गावामध्ये काही एम एस सी बीवाल्यांना पण आम्ही कॉल लावला असता, आमच्या गावामध्ये आता असा विषय केला आहे त्यांनी की दहा मीटर फॉल्टी दाखवणं, दहा मीटर फॉल्टी दाखवणं. मग आमच्या ग्राहकांचा काय विषय आहे? फॉल्टी तुम्ही दाखवता ना, आमचं मीटर का फॉल्टी आहे, कशामध्ये फॉल्टी आहे, हे तुम्ही आम्हाला सिद्ध करून दाखवा, असा आमचा विषय आहे. आणि त्यांनी आम्हाला फॉल्टी करणं आणि त्याच्यामधून तो प्रकार परत रिटर्न करणं आमच्याकडून, म्हणजे हे अदानीचे दलाल आहेत काय, हे एम एस सी बीवाले अदानीचे दलाल आहेत काय, ह्या लोकांनी आमच्यावर द लाद अदानी लादाई धरलेला आहे काय, मला सांगा. आज मला सांगा, ह्यांना आम्ही थांबवतोय, अदानीवाल्यांना आम्ही थांबवायला लागले, खरं आज ही एम एस सी बीवाले आमच्यावर लादा लागल्यात. मीटर त्यांचंच मीटर आमच्यावर लादायला, नवीन कनेक्शन मागितलं आपण त्यांचंच मीटर, आज ते हाय ते आम्हाला जोडून द्या, जुनं मीटर द्या बोललो नाही तरी ते मीटर फॉल्टी मीटर. अहो फॉल्टी मीटर तुम्ही आम्हाला दाखवा. आमच्या इथं आज परस्पर इथं आज सुनील पाटील असतील, ह्यांचं आज रिटर्न आज त्यांच्या गोडाऊनमध्ये येऊन त्यांचं मीटर बदलून गेले आहेत परस्पर.
हे आज त्यांना मालकांना पण माहीत नाही. असे आमच्या गावातले चार घरे आहेत आणखी त्यांच्या इथे पण ती काल मुलं येऊन त्यांची बदलून गेलेली आहेत मीटर. ह्याला कोण आळा घालणार आहे की नाही? माझं मत आहे लोकनेत्यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन सगळ्या गोष्टीशी आळा आमची घालायचा. आज आमचा ग्रामीण भाग आहे, इकडं ग्रामीण भागामध्ये लोकांना काय माहीत नाही. हे लोक येतात, भीती घालतात, तुमचं फॉल्टी मीटर हे बदलून म्हणून ते दाखवून जातात. आज लोकनेत्यांनी याच्यावर हस्तक्षेप केला पाहिजे असं आमची विनंती आहे.
नमस्कार, मी प्रकाश गुरव, तांबाळे ग्रामपंचायत सदस्य. सध्या महावितरण अधिकारी यांना किंवा सभा आपले महा आपले ग्राहक यांना कोणतीही पूर्वसूचना कल्पना न देता महावितरणचे अधिकारी येऊन परस्पर मीटर बदलून जातात. या गोष्टीकडे लोकप्रतिनिधीने, माझी एक महत्त्वाची सूचना आहे की लोकप्रतिनिधीने आणि जे भागातले जे जाणकार नेते आहेत यांनी ह्याकडे त्यांनी लक्ष घालून ह्या प्रश्नाचा तोडगा सोडावा. आणि इथून पुढे जर कोणताही महावितरण अधिकारी परस्पर मीटर बसवण्यास आला तर त्यांना आम्ही आम्ही आमच्या खेडेगावाच्या पद्धतीनं आम्ही त्यांना आमची जी काय भूमिका आहे ती त्यांना आम्ही दाखवू. इथून पुढे महावितरण अधिकाऱ्यांनी लाईट बिल थकबाकीत राहिले आणि एखाद्या ग्राहकाशी अरेरावीपणा केला तर त्यांना आम्ही जो समोर ज्यांच्या ज्यांना जी काय आमच्या जे भाषेत शिक सांगायचे आहे ते आम्ही सांगू. इथून पुढे जर महावितरण अधिकाऱ्यांनी कोणत्याही ग्राहकाला न सांगता मीटर बदलले तर आम्ही चोरीची लाईट वीज प्रकरण हे करणार आहे. इथून पुढे कुठल्याही महावितरण अधिकाऱ्याने त्या ग्राहकाशी संपर्क साधू नये. इथून पुढे लाईट बिल आमची थकबाकी जर राहिल्यास महावितरण अधिकारी विचाराय आल्यास त्यांना आम्ही योग्य ते उत्तर देऊ.
नमस्कार साहेब, मला एवढं सांगायचं आहे, शासनाने काढल्या परिपत्रकानुसार आज संमतीशिवाय मीटर जोडू नये असं असताना सुद्धा अदानीची जी माणसं आहेत चोरून चोरट्या पद्धतीने येणे, कोण नाही बघून त्या घरातून मीटर बदलणे, त्या पूर्व मालकाला ती संमती न देता विचार घेणे आणि एम एस सी विचार केला असता ती मीटर आमच्याकडे नाही आहे. आणि एम एस सी कुठल्या आधारे ती मीटर नोंद करून घेते? एम एस सी तिची पूर्वकल्पना दिली पाहिजे ना त्या ग्राहकाला, बा तुझा मीटर फॉल्टी आहे. आणि आत्ताच मीटर फॉल्टी का आले आहेत? ह्याच्या अगोदर दहा वर्ष तुम्ही रेकॉर्ड करा, ह्याच्या दहा वर्ष तुमची मीटर कुठे फॉल्टी आहे नाहीत ना. आता प्रत्येक गावात दोन दोन दाखवून तुम्ही टोटल सरासरी काय झालं आहे, म्हणजे जोडा तोडा आणि फोडा हे तुमच्या नीती चालू आहे काय? प्रत्येक गावात दोन दाखवायचे आणि सरासरी तुम्ही शंभर टक्के काय करायचं, तुम्हाला अदानी करायचं आहे. ही प्रवृत्ती कुठे आळा आली म्हणजे आम्ही याचा उठाव करणार आहे, आम्ही लोकप्रतिनिधी जाणार आहे, आम्ही थांबणार नाही. आणि जे मीटर तरी बदलले आहेत ते त्यांनी तात्काळ आणून द्यावे. चोरलेले मीटर गेले कुठे ह्याचे पहिलं आम्हाला पाणी उत्तर द्या. मग ते एम एस सी पण चोरले, आम्हाला एम एस सीवर गुन्हा घालणार, केस करायची पाळी येणार आहे. आम्ही जन याचिका झालं सादर करणार आहे बघा, आम्ही जन याचिका तालुक्यावरती सादर करणार एम एस सीवर. मग तो नळदेव साहेब असून दे, नाही वरचा अधिकारी असून दे. आणि जन याचिका आम्ही शेवटी वेळ पडला पालकमंत्र्याकडे पण जाणार आहे. आम्ही याच्यामध्ये थांबणार नाही. आमचे एकच म्हणणं आहे, जे मीटर त्यांनी बदलले आहेत ते ते आणून द्यावे आणि ते फॉल्टी काय ह्याचं प्रत्युत्तर त्यांनी त्या मालकाला द्यावं, एवढं आम्हाला म्हणणं आहे. प्रत्येक गावात तुमची तीन तीन मीटर फॉल्टी काय यायला लागले ह्याचं आम्हाला पूर्वकल्पना कळली पाहिजे. हे आत्ताच काय घडायला लागले, ह्याच्या अगोदर काय घडत नव्हतं.
नमस्कार, मी प्रवीण जाधव, ग्रामस्थ तांबाळे. आज या ठिकाणी अदानी जी मीटर जी बदलायची प्रक्रिया चालू आहे ती कुणालाही न सांगता काय न सांगता बदला लागलेली आहेत. त्यासाठी आळा घालण्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळी सर्व सर्व ग्रामस्थ एकत्र थांबलेलो आहे. आणि त्या ठिकाणी एम एस सी बीचे कार्यकर्ते जे या लागलेत, ते कर्मचारी, ते इथे येऊन मीटर बदला लागले, तुमचं फॉल्ट आहे हे सांगायला. त्यांना जर आम्ही विचारायला गेलो तर ती उलट उत्तर आम्हाला द्यायला लागलेत. त्याच्याशी काहीतरी आळा बसला पाहिजेत. या ठिकाणी सर्वांनी मिळून सर्व भागातले कर्मचारी किंवा कोण जे सगळे प्रमुख नेते जे आहेत त्यांनी मिळून यावर उठाव होण्याचं गरज आहे आणि त्या ठिकाणी आम्ही लोकप्रतिनिधींना आम्ही जाऊन निवेदन देणार आहे.
मी सुनील तुकाराम पाटील, अ, मी एम एस सी बीचा ग्राहक असून माझे मीटर चालू असतानाही काही अदानीची माणसं परस्पर मला न कल्पना देता किंवा मला न विचारता, न कॉन्टॅक्ट करता माझं मीटर परस्पर बदलून गेलेत. मी नंतर संपर्क केल्यानंतर एम एस सी बीच्या नडे साहेबांशीही कॉन्टॅक्ट केलं तर ती म्हणालेत की अ, तेथील स्थायिकचा वायरमॅन बरोबर असेल तर त्यानं ब बदललं असेल असं ती बोललेत. मी वायरमॅनशीही कॉन्टॅक्ट केलं, वायरमॅननं मला प्रत्युत्तर दिलं की मी आलेलो नव्हतो. मग नेमकं परस्पर माझं मीटर नेमकं चोरून कुणी नेलं आहे की अदानी ग्रुपने घेऊन गेलेत ते मला कळावं आणि जे नवीन मीटर बसवलं आहे ते मला बदलून मिळावं, माझं मला मीटर मिळावं.